नमस्कार, मी प्रियंका बन्या आणि आपण पाहत आहात बेधडक खबरे. मित्रांनो, सध्या मी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये उपस्थित आहे आणि आज इथे मनसे आणि उबाठा गुटकडून प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या प्रचार रॅलीमध्ये मनसे आणि उबाठाचे उमेदवार इथे उपस्थित होते. सोबतच मी तुम्हाला सांगते, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव आणि तसेच मीरा भाईंदरचे शहर जिल्हा प्रमुख संदीप राणे यांची देखील उपस्थिती होती. चला पाहूया त्यांनी येणाऱ्या निवडणुकीबद्दल काय सांगितलं. सर, ठाकरे बंधू एकत्र आले, मीरा भाईंदर मध्ये कशा प्रकारे रणनीती राहणार आहे?
बघा, मीरा भाईंदरमध्ये जर तुम्ही उत्साह बघाल तर प्रचंड उत्साह आहे. आमच्याकडे पैसे न देता येणारी माणसं आहेत, कडवट कार्यकर्ते आहेत ठाकरेंचे आणि हे ठाकरेंचे कडवट कार्यकर्ते आहेत ते या वेळेला इतिहास घडवतील. मीरा भाईंदर मधल्या दोन्ही भ्रष्ट नेत्यांना जागे त्यांची जागा दाखवतील आणि येणारी निवडणूक ही ऐतिहासिक राहील.
आज तुम्ही इथे तुमच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत, उमेदवारांना काय सांगाल?
मी एवढंच सांगेन की तुमच्याकडनं उत्तम काम झालं पाहिजे. आता लोकांना जाताना आपल्या पक्षाचं विजन सांगा, ठाकरे का आवश्यक आवश्यक आहेत हे लोकांना सांगा आणि ज्या वेळेला तुम्ही ठाकरे का आवश्यक आहेत हे जर इथल्या लोकांना पटवून दिलं तर नक्की ती सगळी लोक तुमच्या सोबत उभी राहतील.
सर, ठाकरे बंधू एकत्र आले, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आज अविनाश जाधवजी सुद्धा जे आहे प्रचाराला आलेले आहेत, काय सांगाल?
बघा, तुम्ही बघा, बीजेपी या सरकार या ठिकाणी लोक कंटाळले आहेत आणि लोकांचा फार उत्साह आहे. लोक कुठेतरी आता त्रासलेले आहेत, म्हणून आज बीजेपी मुक्त मीरा भाईंदर करणं गरजेचं आहे. त्यामुळे वाटतं या ठिकाणी फार उत्साह आहे आणि बीजेपीचा विरोधात आज लोक उतरलेले आहेत. आम्हाला त्यांच्या माणसांचेच फोन येत आहेत की आम्ही स्वतः कंटाळलेलो आहे. त्यामुळे बीजेपी मुक्त मीरा भाईंदर कराल आणि महाराष्ट्र सेनेचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे उमेदवार असतील त्यांना निवडून देतील हे पुरी आम्हाला आशा आहे.
यंदा महानगरपालिकेवरती काय शिवसेना आणि मनसेचा झेंडा फडकणार?
बघा, एक हजार एक टक्के होणार, कारण या ठिकाणी लोक कंटाळलेले आहेत आणि आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र सेनेचे जर गेले तर अतिशय चांगल्या प्रकारचं आम्ही काम करू, लोकांच्या हिताचं काम करू. जे रोड, वीज, गटार आजपर्यंत लोकांनी दुर्लक्ष केलेलं आहे ते आम्ही ते नक्कीच काम करू तुमच्या माध्यमातून.
मित्रांनो, जसं की आपण पाहिलं, आज मीरा भाईंदर मध्ये प्रभाग क्रमांक अकरा मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव आणि मीरा भाईंदरचे मनसेचे शहर प्रमुख संदीप राणेजी देखील इथे उपस्थित होते. आज या प्रचार रॅलीमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता, लोकांशी आणि जनतेशी त्यांनी संवाद साधला. मित्रांनो, या पूर्ण विषयाशी आपल्याला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि पाहत राहा बेधडक खबरे. मी प्रियंका बन्या, कॅमेरा पर्सन गौरी पवार सोबत.